साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामधील जनतेचे प्रश्न, अडीअडचणी समजून घेण्यासाठी परिवर्तन लोकसंवाद यात्रा सुरू करण्यात आली आहे. ज्या गावामध्ये यात्रा जाईल तेथील शेतकरी मागील पीक विमा रक्कम मिळाली नाही, पाऊस नसल्यामुळे पिकं जळून चालली आहेत, पाण्याचे टँकर पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करण्याबाबत सांगत आहेत. याबाबत लवकरच जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देणार आहोत, अशी माहिती माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. शेवगाव बाजार समितीमध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला ज्ञानेश्वरचे संचालक काकासाहेब नरवडे तसेच बाजार समितीचे माजी सभापती संजय कोळगे, तोहेर पटेल आदी हजर होते. यावेळी घुले म्हणालेत की मागील खरीप हंगामामध्ये शेवगाव तालुक्यातील 46,978 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. यासाठी शासनानं सुमारे 39 कोटींची रक्कम ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे भरली होती. मात्र यामधील फक्त काही शेतकऱ्यांना 4,61,31,589 रुपयांचा विमा मिळालाय. तरी शासनानं शेतकऱ्यांना सरसकट विमा रक्कम द्यावी अथवा आंदोलन उभारण्याचा इशारा चंद्रशेखर घुले यांनी दिलाय.
निमित्ताने दौरा चालत असताना शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतोष निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांची मागणी दोन मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात जाणवली, विशेषतः मिळालेलं नाही. त्याच्यामध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला शासनाकडनं कुठल्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नाही. जवळजवळ शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये 1 लाखच्या वर शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि ते पीक विमा मिळण्यापासून वंचित राहिलेले आहेत. या संदर्भात लवकरात लवकर कलेक्टर व पालकमंत्र्यांच्या कानावर आम्ही या गोष्टी निवेदन देणार आहोत. त्याचप्रमाणे 30 जूनपर्यंतच टँकर मतदारसंघामध्ये चालू होते, परंतु तहसीलदार असो किंवा पंचायत समितीचे BDO असेल, त्यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता 30 जूनला टँकर बंद केले. म्हणून समक्ष आम्ही त्यांच्याशी चर्चा केली व आज लवकरात लवकर टँकर चालू करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. टँकर जर त्वरित चालू नाही झाले तर समक्ष त्यांना निवेदन देऊन व आंदोलन करून टँकर चालू करण्यास लावण्यात येणार आहे. सर.
संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.